सध्या राज्यात थंडी वाढलेली आहे. दिवस आणि रात्रीच्या तापमानात मोठी घट होत आहे. कमी झालेल्या तापमानाचा केळीसह विविध फळझाडांवर विपरीत परिणाम होतो. तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी झाल्यास केळी पिकाच्या वाढीवर परिणाम दिसून येतो. वाढत्या थंडीत केळी पिकाचं होणारं नुकसान टाळण्यासाठी बागेची काय काळजी घ्यायची याविषयी जळगाव येथील केळी संशोधन केंद्राने दिलेली माहिती पाहूया. थंडीमुळे केळी झाडाच्या मुळांच्या अन्न आणि पाणी शोषणाच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. पाने निघण्याचा वेगही मंदावतो. याशिवाय नवीन येणाऱ्या पानांची पुंगळी उघडण्यास वेळ लागतो. पुंगळीच्या बाहेरील बाजूवर चट्टे दिसून येतात. झाडाची एकूणच वाढ कमी झाल्यामुळे केळफूल बाहेर पडण्यास उशीर होतो. अन्नद्रव्यांचं शोषण आणि वहन योग्यरित्या न झाल्यानं पानं पिवळसर दिसू लागतात. याशिवाय केळीचे घड अडकण्यासारख्या समस्या निर्माण होतात. या समस्यांवर उपाय करताना केळी लागवडीच्या वेळेस बागेभोवती सजीव कुंपण उभं करणं अत्यंत आवश्यक असतं. सजीव कुंपण नसल्यास बागेभोवती ज्वारी, बाजरी किंवा मका कडबा यांचा झापा करून लावाव्यात किंवा हिरवी शेडनेट बागेभोवती लावावी. झाडाच्या खोडाभोवती सेंद्रिय पदार्थ जसं की ऊसाचं पाचट, सोयाबीनचा भुसा यांचं आच्छादन करावं. पीक वाढीच्या अवस्थेनुसार शिफारसीप्रमाणे पाणी पुरवठा करावा. बागेला शक्यतो रात्री आणि पहाटेच्या वेळी पाणी द्यावं. वाढीच्या अवस्थेनुसार शिफारसीत रासायनिक खतांची मात्रा द्यावी. पालाश या अन्नद्रव्याची कमतरता पडणार नाही याची काळजी घ्यावी. नत्राचा अतिरिक्त वापर टाळावा, कारण नत्राच्या अतिरिक्त वापरामुळे करपा म्हणजेच सिगाटोका या रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. निस्वन सुरू असलेल्या बागेतील घडातील फण्या पूर्ण उमलल्यानंतर केळफूल कापावं. तसंच आठ ते नऊ फण्या ठेवून शेवटच्या फण्या कापाव्यात. घडाच्या चांगल्या वाढीसाठी आणि गुणवत्तेसाठी घडावर दोन टक्के सल्फेट ऑफ पोटॅश वीस ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून दोन वेळा फवारणी करावी. पहिली फवारणी केळफूल आणि शेवटच्या फण्या काढल्यानंतर लगेच करावी, तर दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर पंधरा दिवसांनी करावी. दुसरी फवारणी केल्यानंतर घड दोन टक्के सच्छिद्रता असलेल्या शंभर गेज जाडीच्या पॉलिथिन पिशव्यांनी झाकून घ्यावेत. तापमान दहा अंश सेल्सिअसच्या खाली गेल्यास बागेत पहाटेच्या वेळी ओला काडी कचरा जाळून धूर करावा. नवीन कांदे बागेतील प्रत्येक झाडाला दोनशे ग्रॅम तर मृग बागेतील झाडांना पाचशे ग्रॅम निंबोळी पेंड पावडर याप्रमाणे जमिनीतून द्यावी. बागेमध्ये जर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर बागेतील करपा रोगग्रस्त पाने किंवा रोगग्रस्त भाग बागेबाहेर नेऊन नष्ट करावा. रोगाच्या नियंत्रणासाठी कार्बेन्डाझिम एक ग्रॅम किंवा प्रोपिकोनॅझोल एक मिली अधिक मिनरल ऑइल एक मिली याप्रमाणे प्रति एक लिटर पाण्यात मिसळून आलटून पालटून फवारणी करावी. फवारणी करताना पानाच्या वरील भागासोबतच खालील भाग ही व्यवस्थित व्यापला जाईल याप्रमाणे फवारणी करावी. केळी बागेत अशा प्रकारचे उपाय केले तर नक्कीच थंडीत ही केळी बाग चांगली तग धरून राहू शकेल.